दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujanidamupdate आणि भीमा नीरा खोऱ्यामधील धरणांची स्थिती आणि कोणत्या धरणामधनं पाणी सोडलं जातंय उजनीकडं याची आपण माहिती घेतो आहोत. बावीस Aug दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजल्याची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता क्षमतेने भरण्याच्या मार्गाने वाटचाल करते. ते एकशे चार पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतकं भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट शहाऐंशी टी एम सीचा आहे. उपयुक्त पाणी छप्पन पॉईंट वीस टी एम सी इतकं आहे. धरणावर या पावसाळा हंगामामध्ये आत्तापर्यंत जो एकूण पाऊस झालेला आहे तो आहे तीनशे अठ्ठावन्न मिलीमीटर. आजचा पाऊस आहे एक मिलीमीटर. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आहे सहा हजार पाचशे शहात्तर क्युसेक. सकाळपेक्षा ही आवक थोडी वाढलेली आहे. धरणातून जे कालव्यामध्ये पाणी सोडलं जाते ते कमी केलं, ते अठराशे क्युसेक करण्यात आलं आहे. सीना माढा योजनेकरता दोनशे दहा, दहिगाव योजनेमध्ये ऐंशी, भीमा सीना जोड कालव्यामध्ये दोनशे क्युसेक, पॉवर हाऊस करता सोळाशे क्युसेक आणि नदीपात्रामध्ये पाच हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान भीमा आणि नीरा खोऱ्यातली आठ धरणं ही शंभर टक्के आणि बारा धरणं जी आहेत ती साधारणपणे नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या पुढं आहेत. म्हणजे वीस धरणं ही जवळपास आता क्षमतेने भरलेली आहेत तिथली आणि अन्य धरणं ही भरता आहेत. शंभर टक्के भरलेल्या धरणांमध्ये कळमोडी धरण, वडिवळे, आंध्रा, टेमघर, याचबरोबर नीरा खोऱ्यातील भाटघर, वीर, नाझरे आणि उजनी धरणाचा समावेश आहे. तर नव्वद टक्क्याच्या पुढं जी धरणं भरली आहेत त्यांची माहिती आपण घेत आहोत. डिंभे धरण हे ब्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के भरले आहे, घोड नव्वद पॉईंट दहा, विसापूर सत्त्याण्णव टक्के भरलेलं आहे, चासकमान अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस, भामा आसखेड नव्याण्णव पॉईंट त्र्याण्णव, पवना अठ्ठ्याण्णव पॉईंट एकतीस, कासारसाई एक्क्याण्णव पॉईंट चौतीस, मुळशी एक्क्याण्णव टक्के, वरसगाव अठ्ठ्याण्णव पॉईंट अडोतीस, पानशेत सत्त्याण्णव पॉईंट त्र्याण्णव, खडकवासला धरण जे आहे ते अत्यंत म्हणजे ऐंशी टक्क्याच्या आतच आहे, ते अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणचाळीस टक्के भरले. निराखोऱ्यातलं गुंजवणी नव्वद पॉईंट एकोणसाठ आणि नीरा देवघर धरण जे आहे ते सत्त्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे. अन्य धरणं जी आहेत ती घोड उपखोऱ्यातली पिंपळगाव जोगे चौतीस टक्के भरले, माणिकडोह पंचावन्न पॉईंट अकरा, येडगाव साठ पॉईंट दहा, वडज बहात्तर पॉईंट बारा आणि चलेवाडी सत्याहत्तर टक्के भरलेला आहे. म्हणजे घोड उपखोऱ्यातली धरणंच ही फक्त भरायची राहिलेली आहेत, बाकी सगळीकडची धरणं ही नव्वद, पंच्याण्णव आणि शंभर टक्क्याच्या आसपास भरलेली आहेत. सध्या घोड धरणातून बावीसशे साठ क्युसेकचा विसर्ग आहे. याचबरोबर आंध्रा आणि कासारसाईमधून किरकोळ स्वरूपाचं पाणी सोडलं जाते. घोडच्या पाण्याचा थेट फायदा उजनीला होतो. उजनीमध्ये येणारी आवक ही दुपारी वाढून ती सहा हजार पाचशे क्युसेक इतके झालेली आहे. धरण हे जे आहे ते आता उजनी धरण हे एकशे पाच टक्के भरण्याच्या मार्गावर आहे. भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये पाऊस हा आता अत्यंत कमी झालेला आहे. अगदी किरकोळ स्वरूपाचा पाऊस हा मागील चोवीस तासांमध्ये धरणावर नोंदला गेलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.